नमस्कार, मी साक्षी, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे आजच्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आता शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला समजलंच असेल की मी कोकणात म्हणजे कोकणातच राहते मी, पण गुहागरला माहेरी आलेली आहे आणि माझ्या माहेरी 1.5 दिवसाचा गणपती असतो. तर सुरुवातीचा जेव्हा गणपती बसतो त्या दिवशी तर मला व्हिडिओ करता आला नाहीये, पण आता विसर्जनाची वेळ आलेली आहे आणि आता आमचा गणपती नदीवर विसर्जन होणार आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आता बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओमध्ये कायम राहा. तर इकडे आहे ना ऋषीचं पूजन केलेलं आहे इथल्या वाडीतल्या बायकांनी, आणि इथे ना नदीतले दगडी काढून घेतात आणि त्यांची अशी पूजा करतात. तर इथेही रुचीची अशी व्यवस्थित अशी पूजा केलेली आहे. आणि हा एकच दिवस आहे ना इथल्या या नदीवरती बायका आंघोळीला येतात, इथेच आंघोळ करतात नदीवरती आणि मग इथेच बाजूला पूजा पण करतात नदीतल्या दगडी काढून. तर ही नदी आहे आमची, हिला 12 महिने पाणी असतं या नदीला. पाणी नंतर नंतर थोडा कमी होतं, पण पाणी मात्र असतं, कधीही नदी ही सुकत नाही आमची. आणि आता बघा किती मस्त असं निसर्गरम्य असं वातावरण आहे बाजूला, अगदी सगळी उंच अशी झाडं आहेत आजूबाजूला, जास्त करून आहे ना रातांबीचीच झाडं आहेत इथे. नदी आणि नदीच्या वरतीच आहे ना इथे पूल आहे हा, हे बघा. आणि इथेच आहे ना उद्या विसर्जन सुद्धा इथेच होणार आहे, इथूनच विसर्जनासाठी घेऊन जातात गणपती आणि त्या वरच्या भागात आहे ना विसर्जन केलं जातं. या नदीवर आहे ना लग्नाच्या आधी मी नेहमी कपडे धुवायला यायचे, अगदी शनिवार रविवार कपडे धुवायला नदीवर आहेच आहे. आणि मी एवढे कपडे घासत घासत राहायचे ना <laughs> की दुसऱ्या कोणाला पातळच मिळायची नाही. या बघा या पातळी. आता हे या नदीचा ना हा पूल नवीन झालाय, पहिली नदी आहे ना ती खूप वेगळी होती आणि त्याच्या बाजूला ना असा कट्टा सुद्धा होता, त्याच्यामुळे खूप बायका अशा कपडे धुवू शकत होत्या या नदीवर. आणि आता प्रत्येकाने विहिरी पाडल्यात, प्रत्येकाने घरामध्ये पाणी घेतलंय, त्यामुळे जास्त आता कोणी नदीवरती कपडे धुवायला येत नाही. पण पहिला ना नदीवरच कपडे धुवायला सगळ्याच जणी वाडीच्या बायका यायच्या आणि सगळे घरचे विषय आहेत ना ते या नदीला ऐकायला मिळायचे. कुणी काय जेवण बनवलं नाही, कुणीच्या घरात काय शिजलंय, सगळं सगळं नदीला ऐकायला मिळायचं. होय की नाही वहिनी?
हो.
<laughs> आता ही वहिनी ऋषीची पूजा करते.
आता या बाकीच्या छान तयार झाल्यात. आज आहे ना ऋषीच्या दिवशी नवीन वस्त्र घालतात, तर या बायका सगळ्या नवीन नवीन कोऱ्या साड्यांची घडी मोडलेली आहे. आता या सुद्धा पूजा करतायत. <laughs> हाय कर नको, भिजू नको.
गुलाबी पण चांगला.
<laughs>
मी पण.
टाकले. हो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ए इकडं बघायचं ना. अरे बघायचं. अरे नाही, 3 वेळा बघ रे. तर आता इकडेच पुढे नदी आहे आणि तिकडे गणपतींचं विसर्जन होत आहे आता.
तर इथे रस्त्याच्या बाजूला नदीवरती असे गणपती एका रांगेत ठेवले जातात आणि इथे एकदा आरती होते. आणि हे आहे ना गुरववाडीतले म्हणजे दुसऱ्या वाडीतले गणपती आलेले आहेत विसर्जनासाठी. तर हा आहे ना जुना पूल आहे आणि तिथे हे लोक असे गणपती ठेवतात आणि तिथेच त्यांची आरती होते. आणि आमची वाडी आहे ना ती या बाजूला गणपती ठेवते. आणि हे बघा ही नदी आहे. आता हे विसर्जन आहे ना ते इथे होणार आहे. तर इकडे छान आरती सुद्धा सुरू होती, पण काय झालं मी नेमका माईक लावलेला होता आणि त्यामुळे ना माईक सुद्धा बंद पडला आणि हा इथला आवाज आहे ना कॅप्चर झाला नाहीये व्हिडिओमध्ये. तर इथे सुंदर अशी आरती सुद्धा सुरू होती. तर पुन्हा एकदा 5 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन होईल ना तेव्हा मी पुन्हा एकदा तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. आणि तेव्हा खूप गणपती असतात. आता 1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होतं ना त्यामुळे कमी गणपती होते. जास्त करून 5 दिवसाच्या गणपतीला खूप गर्दी असते नदीवरती, म्हणजे अगदी बघायला किंवा उभं राहायला सुद्धा जागा नसते एवढी गर्दी असते. तर आता हे जे दुसऱ्या वाडीचे गणपती आहेत ना ते इथे खाली असे उतरून देत आहेत आणि बाकीचे दुसरे जे खाली उतरलेले आहेत ते घेत आहेत आणि विसर्जनासाठी नेत आहेत इथूनच. तर इथे दुसऱ्या वाडीचे गणपती विसर्जन झाल्यानंतर आमच्या गणपतीची आरती सुद्धा सुरू होती. तर तो सुद्धा आवाज इथे येत नाहीये तुम्हाला, कारण मी आधीच सांगितलं ना माईकचा प्रॉब्लेम झाला होता त्यामुळे. तर मी नक्की तुम्हाला 5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन व्हिडिओ बनवून नक्की शेअर करेन.
करेल.
इथे सालाबादाप्रमाणे गणपतीला गारणं सुद्धा घातलं जात आहे आता. आणि रोड रत्नागिरी हायवे असल्यामुळे ना इथे रोडवर सतत गाड्यांची रहदारी सुद्धा असते. तर आता हे गणपती विसर्जनासाठी नेत आहेत इथून पुलावरून.
तर आता गणपती विसर्जन करताना गणपती जेव्हा पाण्यात सोडला जातो तेव्हा तिथली माती किंवा दगडी घेतल्या जातात आणि पाटावर ठेवल्या जातात. तर माझ्या मते सगळीकडे हीच पद्धत असावी. आणि आता आमच्या इथे सुद्धा या नदीतल्या रेवसा घेतला जातो आणि तो या पाटावरती ठेवला जातो. आणि गणपती विसर्जन झाला तरी या रेवशाची त्या दिवशी आरती आणि पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मॉर्निंगला या दगडी किंवा हा रेवसा सगळ्या बाजूला असा टाकला जातो. आणि आमच्या गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर मी मळणामध्ये आमचे नातेवाईक राहतात तिथे गणपतींच्या पाया पडायला गेले होते आणि तेथील हा तळ्यावरील व्हिडिओ आहे.
बघितला, सोम सपोर्ट देतो. रुचा, तिकडे बघ.